नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. पुणे असो किंवा मुंबई, विदर्भ असो किंवा कोकण किंवा परदेशात जरी मोठा पगार घेत वधूवर स्थायिक झालेले असले तरीही विवाहाची समस्या सर्वांसाठी सारखीच आहे. आधुनिकीकरणात आपण आर्थिक आणि व्यवहारिक दृष्ट्या प्रगत झालो असलो तरी विवाह जुळवण्यात समाजात औदासिन्य आहे. वधूवर कितीही इंडिपेंडंट झाले असले तरीही विवाहविषयक निर्णय घेणे त्यांना जास्ती कठीण वाटत आहे. प्रत्येक समस्येचे समाधान असतच. अनेक विवाह संस्था जास्तीत जास्त लग्न ठरावीत या दृष्टिकोनातून अनेक योजनांच्या माध्यमातून वधूवरांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतात. त्या कार्यक्रमांचा, योजनांचा वधूवरांनी जास्तीत जास्त लाभ घेणे आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका वधूवर मेळाव्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. हा मेळावा नक्की कोणासाठी आहे, तो कोणी आयोजित केला आहे, त्याची वेळ का आहे, तो किती वाजता आहे, त्याचे नोंदणी शुल्क किती आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मिळणार आहेत उपयुक्त टिप्स, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वळूया आजच्या विषयाकडे. मराठा वधूवर थेट भेट परिचय संमेलन. या वधूवर मेळाव्याचे आयोजन केले आहे स्वप्नपूर्ती विवाह संस्थेने. स्वप्नपूर्ती विवाह संस्था गेली अनेक वर्षे विवाह क्षेत्रात उल्लेखनीय काम करत आहे. खास मराठा समाजातील वधूवरांसाठी या वधूवर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. मराठा समाजातील सर्व वयोगटातील उच्च शिक्षित, प्रथम वधूवर, विधवा, विधूर, पुनर्विवाह इच्छुक, दिव्यांग व परदेशात असणाऱ्या वधूवरांसाठी हा मेळावा आहे. सकल मराठा समाजातील वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्यात उपस्थित राहावे. हा मेळावा रविवारी म्हणजे सुट्टीच्या दिवशी असल्यामुळे वेळ नाहीये, सुट्टी नाहीये अशी सबब न सांगता आपले लग्न लवकर ठरावे यासाठी वधूवरांनी याचा लाभ घ्यावा. हा मेळावा आहे 17 तारखेला म्हणजे 17 ऑगस्ट 2025 रोजी. मेळाव्याची वेळ आहे दुपारी 1 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. हा मेळावा कुठे आहे असा प्रश्न मला नक्कीच पडला असेल. हा मेळावा आहे पुणे येथे. त्याचे स्थळ आहे वेदशास्त्रोत्तेजक सभागृह, सदाशिव पेठ, पुणे 30. या मेळाव्याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त 500 रुपये. आता वळूया उपयुक्त टिप्सकडे. या मेळाव्यात भाग घेणाऱ्या वधूवरांना स्वप्नपूर्ती विवाह संस्थेच्या वेबसाईटवर 100 स्थळे बघायला मिळणार आहेत, तेही अगदी मोफत. त्यामुळे या मेळाव्याचा जरूर लाभ घ्या. मेळाव्याला जाताना अपडेटेड बायोडेटा आणि लेटेस्ट फोटोज घेऊन जरूर जा, जेणेकरून एखादे स्थळ आवडल्यास तुम्ही त्यांच्याबरोबर तुमचा बायोडेटा आणि फोटो लगेचच शेअर करू शकाल. मेळाव्याला जाताना मेळावा सुरू होण्यापूर्वी किमान 15 मिनिटे आधी मेळाव्याच्या ठिकाणी जरूर पोहोचा, त्यामुळे तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही. मग मित्रांनो, वाट कसली बघत आहात? तुम्ही जर मराठा समाजातील वधूवर असाल तर जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्याचा तुम्ही लाभ घ्या. यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आपल्या ओळखीतील, नात्यातील, मित्रपरिवारातील मराठा बांधवांना, मराठा समाजातील वधूवरांना या व्हिडिओची लिंक जरूर पाठवा आणि मराठा समाजातील वधूवरांचं लग्न लवकरात लवकर ठरावं यासाठी प्रयत्न आपण सगळेच मिळून करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शन मध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.